नमस्कार मंडळी, आज आपण होळी दहनाच्या वेळी कोणते उपाय केल्याने आपल्याला धनसंपत्तीची प्राप्ती होईल आणि आर्थिक समस्या दूर होईल हे जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. वर्षभर लोक होळीच्या सणाची वाट पाहतात. होलिका दहन हा दिवस विशेष उपायांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला धनसंपत्तीची प्राप्ती आणि आर्थिक समस्या दूर करायची असतील तर काही उपाय करू शकता. विशेष उपायाने पैशाची समस्या दूर होऊन लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहू शकते. उपाय नंबर एक, होलिका दहनावेळी गुंजा किंवा काळी हळद अर्पण करा. होळीच्या आगीमध्ये गुंजा किंवा काळी हळद टाकल्याने आर्थिक अडथळे दूर होतात आणि धनलाभाच्या संधी वाढतात. व्यापाऱ्यांसाठी हा उपाय अत्यंत लाभदायक मानला जातो. उपाय नंबर दोन, धनलाभासाठी नारळ आणि गूळ अर्पण करा. होलिका दहनाच्या वेळी नारळ, गूळ आणि तुपाचा नैवेद्य अर्पण करा आणि प्रार्थना करा की तुम्हाला आर्थिक समृद्धी मिळो. हा उपाय घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी केला जातो. उपाय नंबर तीन, दक्षिणावर्त शंखामध्ये केशर टाकून पूजा करा. होळीच्या दिवशी दक्षिणावर्त शंखामध्ये केशर आणि गंगाजल मिसळून श्री विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करा. हा उपाय केल्याने धनाचा संचार चांगल्या पद्धतीने सुरू राहतो. उपाय नंबर चार, होळीच्या आगीमध्ये अकरा गोमया गाईच्या शेणाचे गोळे अर्पण करा. धनप्राप्तीसाठी गाईच्या शेणाचे अकरा गोळे करून त्यात गूळ, तीळ आणि तूप मिसळा आणि होळीच्या आगीमध्ये अर्पण करा. उपाय नंबर सात, घराच्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढा आणि त्यावर अक्षदा, तांदूळ वाहा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि लक्ष्मीची कृपा राहते. हे उपाय श्रद्धेने केल्यास आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि धनलाभ होईल. धन्यवाद.